खुलताबाद येथील पंचायत समिती कार्यालयामध्ये पाणी गुणवत्ता आणि सनियंत्रण सर्वेक्षण एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खुलताबाद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश नाईक यांच्या हस्ते या प्रशिक्षणाचं उद्घाटन पार पडलंय.
जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, गटविकास अधिकारी प्रकाश नाईक, पाणी गुणवत्ता सल्लागार अलकनंदा पवार, सहाय्यकारी संस्थांचे प्रतिनिधी दिगंबर निकाळजे, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणांचे प्रतिनिधी शुभांगी चौधरी, रुपाली शिंदे यांनी पाणी तपासणीबाबत मार्गदर्शन केलं. खुलताबाद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश नाईक यांच्या हस्ते या प्रशिक्षणाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रशिक्षणाला सहाय्यक गटविकास अधिकारी पवार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिंदे, मनुष्यबळ विकास सल्लागार वसीमुद्दीन नेहरी, माहिती शिक्षण संवाद सल्लागार सतीश औरंगाबादकर, माहिती शिक्षण संवाद तज्ज्ञ डॉक्टर संजय वाघ, विस्तार अधिकारी आरोग्य शशिकांत ससाने, तालुका समन्वयक राजेंद्र दांडेकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.